श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. 21 जून 2024 रोजी येत आहे वटपौर्णिमा आणि या वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी तसेच आपल्या सुखी संसारासाठी व्रत करतात, उपवास करतात. त्याचबरोबर वडाच्या झाडाची पूजा केली जाते. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण या वटपौर्णिमेविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. त्याचबरोबर या दिवशी वार येत आहे शुक्रवार. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असून पौर्णिमा तिथी देखील माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्यावर, आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद राहावा आणि तिच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला या वटपौर्णिमेच्या दिवशीच म्हणजेच या शुक्रवारी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय म्हणजेच एक मुठभर धने आपल्याला घरामध्ये एका ठिकाणी ठेवायचे आहेत. हे धने ठेवल्यानं आपल्या घरावरील, कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आता या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हे मुठभर धने कुठे ठेवायचे आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपले हिंदू धर्मानुसार प्रत्येक येणारा दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित असतो. त्याचप्रमाणे शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित वार आहे. त्याचबरोबर पौर्णिमा तिथी ही देखील माता लक्ष्मीला समर्पित असून आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी आणि भरभराटीसाठी या दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी म्हणजेच या वटपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला. सकाळी लवकर उठून महिलांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी तसेच सुखी संसारासाठी या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. त्याचबरोबर शुक्रवार येत असल्यामुळं आपल्या जवळपास असणाऱ्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन तिथं देखील माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या देवी घरातील देवी देवतांची, भगवान श्री हरी विष्णू यांची देखील विधिवत पूजा करायची आहे. तुळशी मातेची या दिवशी पूजा करायची आहे. तुळशी मातेला जल अर्पण करत असताना यामध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध एक चमच्यावर घालायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला दिवसभर ही सेवा करायची आहे. वटपौर्णिमा असल्यामुळे या दिवशी शक्य असेल तर निर्जला उपवास करायचा आहे, शक्य नसेल तर फलहार करून स्त्रियांनी उपवास करायचा आहे. तर आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर या वटपौर्णिमेच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला करायचा आहे. यासाठी जे धने लागणार आहेत तर हे धने आपल्याला दुकानातून खरेदी करून आणायचे आहेत. घरामध्ये असलेले अगोदरचे वापरातले धने आपल्याला घ्यायचे नाहीत.
आणि हे जे धने आहेत तर तुम्हाला शक्य असेल तर या शुक्रवारीच तुम्ही खरेदी करून आपल्या घरी आणायचे आहेत. आणि त्यानंतर सकाळी ज्यावेळेला आपण देवपूजा करत असो तर त्यावेळेला देवपूजा करताना हे जे धने आहेत एक वाटीभर धने असतील एवढे धने आपल्याला आणायचे आहेत आणि आपल्या देवघरामध्ये आपल्याला हे ठेवायचे आहेत. देवघरातील देवीदेवतांची पूजा करताना आपल्याला या धन्यांची देखील पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून. त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या देवघरातील देवीदेवतांची पुन्हा पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे, तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी आपल्याला देवांजवळ दिवा प्रज्वलित करताना देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये 2 लवंगा, 2 भीमसेनी कापराच्या वड्या, चिमूटभर हळद आणि चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. तुळशीजवळ देखील असाच दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर देवासमोर बसून आपल्याला हे जे धने ठेवलेले आहेत तर ते धने आपल्याला अभिमंत्रित करायचे आहेत. म्हणजेच आपल्याला माता लक्ष्मीचा तसेच भगवान श्री हरिविष्णूंचा बीजमंत्र म्हणायचा आहे. हे धने आहेत तर ते धने एक आईनं किंवा घरातील कोणतीही करती व्यक्ती असेल तर त्यांनी आपल्या हातामध्ये घेऊन देवघरासमोर बसायचं आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीचा बीजमंत्र म्हणायचा आहे 108 वेळा. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः हा जो बीजमंत्र आहे तर तो 108 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे किंवा श्रवण केलं तरी देखील चालेल. भगवान श्री विष्णूंचा नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या त्यांच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे आणि हे जे धने आहेत तर ते अभिमंत्रित करायचे आहेत. त्यानंतर हे धने पुन्हा देवघरासमोर ठेवायचे आहेत. त्यातील आपल्याला एक चिमूटभर धने घ्यायचे आहेत किंवा थोडेसे जास्त घेतले तरी देखील चालतील. आणि त्यानंतर आपल्याला हे एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. त्याच्यावरती तुम्हाला 2 लवंगा ठेवायच्या आहेत, 2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, त्याचबरोबर पिवळी मोहरी ठेवायची आहे. आणि त्यानंतर हे जे धने आहेत आणि या ज्या सर्व वस्तू आहेत तर त्या आपल्याला पेटवायच्या आहेत आणि आपल्या घरातील कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरून 3 वेळा आपल्याला हे फिरवायचं आहे. ज्याप्रमाणे आपण औक्षण करतो किंवा घड्याळाचा काटा फिरतो तर त्याप्रमाणे आपल्याला फिरवायचं आहे. जर हे विजत असेल तर यामध्ये तुम्ही भीमसेनी कापराचा अधिकाधिक वापर करू शकता. आणि त्यानंतर घरातील सर्वांवरून ओवाळून झाल्यानंतर ही जी प्लेट असेल तर ती घराबाहेर ठेवून द्यायची आहे. त्यानंतर हे जे धने आहेत तर ते त्यातील एक मूठभर धने आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आता जर घरातील स्त्री जर हा उपाय करत असेल तर तिनं आपल्या उजव्या हातामध्ये हे धने घ्यायचे आहेत आणि आपल्या घरातील जो कर्ता पुरुष आहे किंवा आपल्या घरातील जी करती स्त्री आहे जी आपल्या घरामध्ये धन कमवून आणण्याचं काम करत असते तर तिच्यावरून आपल्याला 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा हे धने उजव्या हाताने आपल्याला घड्याळाच्या काट्यापर्यंत फिरवायचे आहेत किंवा औक्षणाप्रमाणे फिरवायचे आहेत. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला एक लाल रंगाची पोटली घ्यायची आहे, म्हणजेच कपडा घ्यायचा आहे किंवा एखाद्या कागदामध्ये आपल्याला एक पुडी करायची आहे आणि ते धने आहेत तर हे कर्त्या पुरुषाच्या जवळ आपल्याला ठेवायला द्यायचे आहेत.
ओवाळून झाल्यानंतर आपल्या घरामध्ये धन कमवून आणण्याचा हा काम करत असतो. आणि अशा प्रकारे हे अभिमंत्रित केलेले जे धने आहेत तर ते त्यांच्याजवळ ठेवले तर आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होणार आहे आणि आपल्या घराची भरभराट होणार आहे. आणि म्हणूनच हे जे धने आहे तर त्या कर्त्या पुरुषाजवळ आपल्याला ठेवायचे आहेत. त्यानंतर उरलेले जे धने आहेत तर ते धने आपल्याला त्याच ठिकाणी ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी देवपूजा झाल्यानंतर आपल्याला हे जे धने आहेत तर त्याच्या 2 पोटल्या करायच्या आहेत. एक पोटली तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ज्या ठिकाणी तुम्ही पैसा धन ठेवत असाल तर त्या ठिकाणी ठेवायचे आहे. त्याचबरोबर दुसरी जी पोटली आहे तर तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करत असते तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती आतल्या बाजूला चौकटीच्या वर हे जे मुठभर धने आहेत लाल पोटलीमध्ये बांधलेले तर ते धने आपल्याला बांधून ठेवायचे आहेत. हे धने बांधत असताना यामध्ये आपल्याला 1 रुपयाचा नाणं, 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि अशा प्रकारे ही पोटली मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला बांधायची आहे. जर दरवाजाच्या आतल्या बाजूला बांधणं शक्य होत नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील ही पोटली स्थापन करू शकता. त्याचबरोबर जी आपण तिजोरीमध्ये पोटली ठेवलेली आहे तर त्यामध्ये देखील 2 लवंगा आणि 1 रुपयाचं नाणं आपल्याला ठेवायचं आहे. आणि आपल्याला देवघरातील देवी देवतांची पूजा करताना या पोटलीची देखील पूजा करायची आहे. हे जे पोटल्या आहेत तर ह्या अभिमंत्रित केलेल्या आहेत, लक्ष्मी मातेचं स्वरूप यांना प्राप्त झालेलं आहे आणि म्हणूनच आपल्याला यांची देखील पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे आपल्या घराच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी आणि आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी. असं जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या घरामध्ये जी काही संकट आहेत, विघ्न आहेत, बाधा आहेत तर त्या दूर होणार आहेत. त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये किंवा पतीच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी, विघ्न, बाधा येत असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे. लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमच्या घराची भरभराट होणार आहे, घरामध्ये सुखसमृद्धी नांदणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला या वटपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर आपल्याला हा उपाय करायचा आहे. जरी तुम्हाला वटपौर्णिमेला हा उपाय करणं जरी शक्य झालं नाही तरी देखील तुम्ही कोणत्याही शुक्रवारी किंवा मंगळवारी किंवा कोणत्याही पौर्णिमेला हा उपाय अवश्य करू शकता. हे जे वार आहे तर हे लक्ष्मीला समर्पित वार असल्यामुळे तुम्ही या दिवशी हे उपाय करायचे आहेत. परंतु कोणताही उपाय करत असताना त्याला मेहनतीची जोड देखील तितकीच असायला हवी. त्याचबरोबर कोणतीही सेवा करत असताना ती अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.